नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की अबोली विजयाला म्हणत असते की विजया, तू खूप वाईट खेळ खेळलीस, क्रिशला किडनॅप केल्यास माझ्याकडे पैशांची मागणी केली आणि मनवाला माझ्या विरोधात उभं केलं. तेव्हा विजया अबोलीला म्हणते की मनवा माझा मोहरा आहे आणि तू माझी असली शिकार, असं म्हणून ती पेटी लावते. तेव्हा मनवा त्या पेटीमध्ये असते. मनवा ही विजयावर गन धरते. तेव्हा मनवाला पेटीमध्ये पाहून विजयाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अबोली विजयाला म्हणते की खेळ फक्त तूच खेळू शकतेस का? मनवाही विजयाला म्हणते की तुझ्यासारख्या विषारी सापावर विश्वास ठेवून मी माझ्या बहिणीसारख्या बहिणीला दुखावलं आहे, वहिनी मला माफ कर. तेव्हा विजया मनवाच्या हातातील गन फेकून देते आणि मनवाच्या कानाखाली मारणारच. तेव्हा अबोली विजयाचा हात धरते आणि विजयाच्या कानाखाली मारते आणि म्हणते की ही आहे खरी अबोली, जी खोट्याच्या गालावर सत्याचा शिक्का मारते. तर असं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे.